विदर्भाचा निकाल म्हणजे सत्तेच्या जवळ घेऊन जाणारी पायरी अशी एक समजूत आहे. त्यामुळेच प्रत्येक निवडणुकीच्या वेळी विदर्भातील निकालांकडे सर्वांचंच लक्ष लागून असतं. याशिवाय Devendra Fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, nana patole, विजय वडेट्टीवार, अनिल देशमुख या मोठ्या राजकीय नेत्यांची नाळही विदर्भाचीच. त्यामुळे इतर विभागांच्या तुलनेत निश्चितच विदर्भातील प्रचारावर जास्त फोकस असतो. याच विदर्भात यंदा भाजपने जोरदार मुसंडी मारत सत्तेच्या पायरीवर पाऊल ठेवलंय. मात्र एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला मानलेल्या विदर्भात काँग्रेससोबतच महाविकास आघाडीचीही मोठी पिछेहाट झाल्याचं पाहायला मिळालं. विशेषतः sharad pawar गटाचं तर विदर्भातून अस्तित्वच संपल्याचं दिसतंय. तर विदर्भातील भाजपच्या विजयाची कारणं कोणती, या विजयात देवेंद्र फडणवीसांची भूमिका किती महत्त्वाची आहे आणि महाविकास आघाडी कुठे कमी पडली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. राज्यभरातील सर्वात जास्त मतदारसंघ असलेला विभाग म्हणजे विदर्भ. विदर्भात एकूण 62 मतदारसंघ आहेत. त्यामुळे साहजिकच इतर विभागांच्या तुलनेत सर्वच पक्षांना या विभागात थोडी जास्त ताकद लावावी लागते. यावेळी विदर्भातील बहुतांश जागांवर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना होता. इथे भाजपने 47, Shivsena 9, राष्ट्रवादी काँग्रेस 8, काँग्रेस 40, sharad pawar गट 9 आणि उबाठा गटाने 13 जागा लढवल्या. यात सर्वात जास्त म्हणजेच 34 जागांवर भाजपने विजय मिळवलाय. यंदाच्या निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मुद्दा केंद्रस्थानी असला तरी विदर्भात मात्र या मुद्द्याचा तितकासा प्रभाव दिसला नाही. महायुती आणि महाविकास आघाडीचे अनेक बडे नेते विदर्भातील प्रचारासाठी मैदानात उतरले होते. भाजपबद्दल सांगायचं झाल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव या बड्या नेत्यांनी विदर्भात प्रचारसभा घेतल्या. महायुतीने आपल्या प्रचारात विदर्भातील अनेक प्रमुख मुद्द्यांना हात घातला. विदर्भात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत. हाच धागा पकडून महायुतीने शेतकऱ्यांसाठी भावांतर योजनेची घोषणा केली. या योजनेच्या प्रचारात बराच प्रभाव पाहायला मिळाला. विशेषतः देवेंद्र फडणवीसांनी आपल्या प्रत्येक सभेतून ही योजना जनमानसांपर्यंत पोहोचवली. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीकडून संविधान बदलणार हा फेक नरेटिव्ह पसरवण्यात आल्यानं कुणबी, दलित आणि ओबीसी मतदार भाजपपासून दुरावला होता. मात्र विधानसभेच्या वेळी हा फेक नरेटिव्ह महायुतीने योग्य पद्धतीने खोडून काढला, त्यामुळे हा दुरावलेला मतदार परत आला. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा एक है तो सेफ है आणि योगी आदित्यनाथ यांचा बटेंगे तो कटेंगे हा नारा प्रभावी ठरला. देवेंद्र फडणवीसांनी आपल्या प्रचारातून हा नारा लोकांच्या मनात रुजवला, त्यामुळे Hindu एकवटला. तसेच देवेंद्र फडणवीसांकडे ऊर्जा मंत्रीपद असल्यानं त्यांनी विविध लोकोपयोगी निर्णय घेतले. शेतकऱ्यांना वीज बिल माफ करणे, मागेल त्याला सौर कृषी पंप आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या नेतृत्वात नागपूरचा केलेला कायापालट या सगळ्यामुळे महायुतीचं काम मतदारांना भावलं.
महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी अशी लाडकी बहीण योजना महिला मतदारांच्या चांगलीच पसंतीस पडली. म्हणूनच यावेळी अनेक महिलांनी घराबाहेर पडत महायुतीला मतदान केलं. त्यामुळे साहजिकच मतदानाची टक्केवारी देखील वाढली. विदर्भाची तहान भागवण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पासाठी फडणवीसांनी पाठपुरावा केला. महिला, तरुण, शेतकरी, ज्येष्ठ अशा समाजातील सर्वच घटकांच्या कल्याणासाठी महायुती सरकारने राबवलेल्या विविध योजनांना जनतेने उत्तम प्रतिसाद दिला. लोकसभेतील पराभवानंतर अख्ख्या Maharashtra तील कार्यकर्ता खचला असताना केंद्रीय नेतृत्वाने जागा वाटपापासून तर प्रचार यंत्रणेपर्यंतची संपूर्ण जबाबदारी फडणवीसांवर सोपवली. फडणवीसांनी राज्यभरात सभांचा धडाका घेत कठोर मेहनतीने या संधीचं सोनं केलं. या मेहनतीचं फळ म्हणजेच विदर्भातील निकाल. विदर्भात शेतकरी आत्महत्येचा प्रश्न ऐरणीवर आहे. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी भाजपने आपल्या संकल्पपत्रात अनेक घोषणा केल्या. शेतकऱ्यांना कर्जमाफी, सोयाबीनला प्रति क्विंटल किमान 6,000 रुपये भाव, काटोलमध्ये संत्रा प्रक्रिया उद्योग उभारण्यासाठी सर्व प्रकारची सबसिडी आणि मदत, तसेच 45,000 गावात पांदण रस्त्यांची बांधणी करणे या सर्व आश्वासनांमुळे शेतकऱ्यांचा महायुती सरकारवरचा विश्वास अधिक दृढ झाला. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून राहुल गांधी प्रचारासाठी मैदानात होते. नागपूरच्या पहिल्याच सभेत संविधानाचा मुद्दा उपस्थित करत त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. मात्र त्यानंतर त्यांच्याकडे असलेल्या संविधानाच्या कोऱ्या प्रती पुढे आल्या आणि त्यांचे संविधान बचावचं नाटक उघडं पडलं. याशिवाय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole आणि विजय वडेट्टीवार यांच्यात असलेला सुप्त संघर्ष देखील विदर्भातील पराभवाला कारणीभूत असू शकतो. तसेच निवडणुकीचे योग्य नियोजन नसणे, मित्रपक्षांची नाराजी आणि जागा वाटपावेळी झालेला गोंधळ या सगळ्याचा परिणाम निकालात दिसून आला. उबाठा गटाने विदर्भातील जास्तीत जास्त जागांवर दावा केला, मात्र काँग्रेसने या जागा देण्यास नकार दिला. अंतिम बोलणी होण्याच्या आधीच उबाठा गटाने परस्पर उमेदवारांची नावे घोषित करून टाकली. या प्रकारातून दिसलेली मविआची नियोजन शून्यता मतदारांनी चांगलीच हेरली आणि पुन्हा एकदा विदर्भात महायुतीला आपली पसंती दर्शवली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.